नमस्कार मंडळी, मी ajita. मंडळी, रत्नागिरीतील आपल्या भैरीबुवाचा शिमगा, इतर पालख्या, होळी, खेळे, शंकासूर असे विविध सोहळे या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. मला खात्री आहे प्रत्येकाच्या डोळ्याची पारणं फिटतील आणि अशी दृश्य बघायला प्रत्येकाला वारंवार आवडेल. मंडळी, हा सोहळा जिथे जिथे चालू असतो ना, अगदी रस्त्यावरून जाणारी पालखीसुद्धा ती पाहायला सुद्धा भारी वाटते आणि ती गेल्यानंतर सुद्धा कितीतरी वेळ तो आवाज आपल्या कानामध्ये घुमत असतो, बरोबर? सर्वात आधी हा दादा काय म्हणतो आहे ते आपण ऐकूया.
नमस्कार, मी रत्नागिरीच्या कालभैरव मंदिरामध्ये आहे. मंदिराचा पुजारी आहे अभिजित उर्फ मनुगुरव. कोकणात शिमगा उत्सव हा मोठा असतो आणि आज पौर्णिमेचा दिवस आहे आणि हा जो काही शिमगा उत्सव आहे, हा शिमगा उत्सव आई जोगेश्वरी तिची जी पत्नी आहे त्या जोगेश्वरीचा शिमगा उत्सव आणि तिचा होळीचा शेंडा उभा करण्यासाठी आज आपले हे कालभैरव पालखीमध्ये विराजमान होतात. आणि हे रात्री त्याच्या ज्या बहिणी आहेत नवलाई पाहुणे, त्या नवलाई पाहुणे जाकी मिऱ्या सडा मिऱ्या ह्या दोन्ही पालख्या मूळ पालख्या ज्या आहेत त्या भैरीच्या कालभैरवाच्या भेटीला येऊन टेंब्यातला भैरी त्याचा भाव भैरी जुगाई ही त्याची गाठभेट करून अशा गावागावातल्या विविध सगळ्या शिमगा उत्सवाची आज सगळ्या पालख्या येऊन त्याचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या होळीच्या होळीसाठी ते त्या ठिकाणी शिमगा उत्सवाची परवानगी घेतात. आणि त्यानंतर बरोबर बाराला भैरी देवळामध्ये होम लागतो आणि पालखीमध्ये विराजमान भैरी देव होतात आणि त्याच्या पत्नीचा होळीचा शेंडा उद्या धुलिवंदन आहे, त्या धुलिवंदना दिवशी त्या ठिकाणी उभा केला जातो. त्या त्यासाठी हा शिमगा उत्सव कोकणामध्ये आपला कालभैरवाचा सुरू होतो.
सुवर्ण तर तुझा जडाशी तुझा शिमगा उत्सव आज त्या ठिकाणी त्या जोगेश्वरीचा शिमगा उत्सव त्या ठिकाणी सुरू होतोय, सुवरतोय. त्याचं निमंत्रण आपल्या गावाच्या वतीनं, मानकरी गावकरीच्या वतीनं आणलेलं आहे. ते तो आपला मान्य करून घे. तुझा कृपा आशीर्वाद पाठीशी ठेव आणि इथून पुढे आपला जो काही शिमगा उत्सव तो आनंद रीतीने परिपूर्ण होईल असा तू बंदोबस्त ठेव. राखंड रखवाली धनी बरं कर.
मंडळी, हे असं असतं, सर्व सांगून परवानगी घेऊनच सर्व शिमगोत्सव सुरू होतो.
मंडळी, हा अलोट जनसमुदाय बघून काय भारी वाटतं ना. कोकणी माणूस जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू दे, तो होळी या सणाला कोकणात येणारच.
मंदिरातून उठून होळीचा शेंडा त्या ठिकाणी उभा राहीतोपर्यंत तू ज्या ज्या हद्दीतून, ज्या ज्या ठिकाणातून, ज्या ज्या भागातून त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत त्या त्या प्रत्येक हद्दीच्या कारणाची समजूत घाल, ठिकाणच्या महापुरुषाची समजूत घालून तुमच्या या संपूर्ण बा- कार्यक्रमामध्ये जी बाळगोपाळ मंडळी सामील झालेली आहे त्यांच्या हातून त्यामध्ये ट्रस्टी, मानकरी, गावकरी, गुरुमंडळी आणि इतर समस्त जनता जी सामील झालेली होती त्यांच्या हातून देवा धर्मा सांगण्यात, सवण्यात, देण्या घेण्यात यांना त्या प्रकारे ज्या काही चुका झाल्या असतील, सवरल्या असतील त्या सर्व चुकीभुकीची माफी करून जसं आज सगळ्यात संपूर्ण बारावाड्याचं पदरात घेऊन संरक्षण केलं ते संरक्षण कायम ठेव. राखंड रखवाले कमी वरका.
जल्लोष जल्लोष म्हणजे काय, तर पालखी बरोबर जाताना हा असणारा उत्साह, भक्तांची श्रद्धा. काही क्षण तरी भैरीला आपल्या खांद्यावर घेता यावं ही प्रत्येकाची इच्छा असते. त्यासाठी प्रत्येक व्यक्ती झटत असते. वर्षभराच्या बोंबा या पाच दिवसात अगदी मारून घेतात मनसोक्त, आणि त्यावेळी कुणीही कुणालाही काही बोलणारच नसतं. प्रत्येक कोकणी माणूस बेभान झालेला असतो श्रद्धेमध्ये. कित्येक परंपरा चालत आल्या आहेत कित्येक वर्षापासून, आणि आजची तरुण पिढी सुद्धा तितक्याच जबाबदारीने या सर्व परंपरा पाळत असतात.
मंडळी, शिमग्यातील खेळे सर्वांनाच माहीत आहेत. एखादा मुलगा साडी नेसून ते खेळायचं गाणं असतं आणि तो एक वेगळा डान्स असतो. ती एकच लय असते आणि तो एकच प्रकारचा असा डान्स असतो. तो पाहायला खूप मजा वाटते. आणि हे त्यांच्यासोबत डान्स करत आहेत माझे दीर विजूभाऊजी मलुष्टे. हा आमचा मलुष्टेंपैकी उत्साहाचा झरा. मंडळी, या आपल्या संस्कृती आयुष्य रिचार्ज करतात ने. मंडळी, हे केवढं जोखमीचं काम ना, एकट्या व्यक्तीने अशी पालखी डोक्यावर घेऊन ती नाचवायची, हे साधं नाही आहे. पण ती श्रद्धा भक्ती आहे ना, ती आपल्याला सर्व करू देते बरोबर. मला अजूनही आठवतं, माझे वडील सुद्धा असेच डोक्यावर पालखी घेऊन नाचवायचे. कोकणात होळी या सणाला शिमगा असं म्हणतात. शिमगा हा सण कोकणी माणसाचा अगदी जिव्हाळ्याचा विषय. कोकणात मोठ्या प्रमाणावर साजरे केले जाणारे सण म्हणजे गणेशोत्सव आणि शिमगा. या सणासाठी सर्व कोकणी माणसं आपापल्या गावी येतात. एरवी फक्त एक दोन माणसं असलेली कोकणातील घरं सणासुदीला आनंदाने भरून वाहत असतात. म्हणूनच शिमगोत्सवाविषयी सर्वांना प्रचंड आदर, प्रेम, आपुलकी आणि उत्साह असतो.
मला वाटतं या पालखीबरोबर फिरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तहान भूक याची जाणीवच होत नसणार. कमाल असतं हे सर्व. एकच शब्द येतो, नादखुळा. मंडळी, होळी या सणामध्ये शंकासूर हे खास आकर्षण असतं. शंकासूर हा श्रीकृष्णाचा अवतार समजलं जातं. ग्रामदेवीचा तो दूत समजला जातो. शंकासूर हा गावाचा रक्षक पण म्हटला जातो. या सणामध्ये शंकासुराचं रूप घेऊन कुणीतरी येतात, लहान मुलांसमोर खेळतात आणि मनोरंजन करतात. मंडळी, या भेटीच्या क्षणासाठी कुठून कुठून लोक आलेली असतात. या क्षणासाठी किती गर्दी असेल तरी आपली जागा अडवून प्रत्येक कोकणी माणूस रत्नागिरीकर उभा असतो. प्रत्येकाच्या अंगावर रोमांच आलेले असतात, शहारे आलेले असतात हा भेट सोहळा पाहताना. कोकणी माणूस प्रचंड श्रद्धाळू असतो.
गावामध्ये अशी पालखी फिरवली जाते. आपल्या घरी पालखी यायची असेल तेव्हा कोकणी माणूस एखादा खूप मोठा प्रचंड आवडीचा पाहुणा येणार असतो ना, त्याहीपेक्षा जय्यत तयारी सुरू असते. नाद खुळा. आपला भैरी, आपली देवी आपल्या घरी येणार आहे याचा आनंद अनोखा असतो. मंडळी, या सणाला पैसे नसतील ना तरी कोकणी माणूस काड ओढ करून हा सण अत्यंत आनंदाने साजरा करतो. अगदी लहान मुलाचे लाड करावेत ना, अगदी तसेच हे सर्व चालू असतं. पण प्रत्येकाला भान असतं, आपल्या हातात पालखी आहे, आतमध्ये देव आहे. मंडळी, हे सर्व पाहायला तुम्हाला खूप आवडलं ना? मला खात्री आहे पुढच्या वर्षीपर्यंत या सर्व आठवणी आपल्या मनात राहतील. Thank you, thank you so much.